नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जालना अवकाली 68 क्विंटल, किमान दर 570 रुपये, कमाल दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 3000 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर अवकाली 33 क्विंटल, किमान दर 3000 रुपये, कमाल दर 5200 रुपये, सर्वसाधारण दर 4100 रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण अवकाली 165 क्विंटल, किमान दर 3000 रुपये, कमाल दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 3500 रुपये. पुढील बाजार समिती श्रीरामपूर अवकाली 22 क्विंटल, किमान दर 2000 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2550 रुपये. पुढील बाजार समिती सातारा अवकाली 11 क्विंटल, किमान दर 3000 रुपये, कमाल दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर 4000 रुपये. राहता अवकाली 3 क्विंटल, कमाल दर 5000 रुपये, किमान दर 4000 रुपये, सर्वसाधारण.